इथे मी नाचणीच्या पिठापासून गूळ घालून नाचणीची खीर बनवलेली आहे. अगदी पौष्टिक आणि हेल्दी रेसिपी आहे. अगदी लहान बाळापासून म्हणजे सहा महिन्याच्या बाळापासून अगदी वृद्ध माणसापर्यंत आपण ही खीर खाऊ शकतो. खूप पौष्टिक आहे. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी नाचणीची गोड खीर बनवणार आहे. तर ही खीर आहे ती मी गुळापासून बनवणार आहे. तुम्ही हवं तर साखरही यूज करू शकता, पण गूळ असतो तो हेल्दी असतो, त्याच्यामुळे मी गूळ वापरत आहे. आणि इथे मी दोन चमचे नाचणीचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यासाठी दोन चमचे गूळ घेतलेला आहे, एक ग्लास भरून पाणी घेतलेलं आहे. इथे मी दोन ते तीन काजू आणि बदाम कट करून घेतलेले आहेत, दोन चमचे तूप घेतलेलं आहे, पाव चमचा वेलची पूड घेतलेली आहे. आता आपण नाचणीची खीर बनवायला घेऊया. इथे मी गॅसवरती कढई गरम करून घेतलेली आहे. सुरुवातीला आपल्याला हे तूप आहे ते कढईमध्ये टाकायचं आहे. संपूर्ण दोन चमचे तूप याच्यामध्ये टाकून गरम करून घ्यायचं आहे. तूप चांगलं गरम झालेलं आहे. आता या तुपामध्ये हे दोन चमचे नाचणीचं पीठ टाकायचं आहे. अगदी कमी गॅसवरती हे नाचणीचं पीठ आपण तुपामध्ये चांगलं भा-, भाजून घेऊया. बरोबर पाच मिनिट झालेले आहेत. आता हे नाचणीच्या पिठाचा छान असा सुगंध येत आहे, म्हणजे नाचणीचं पीठ चांगलं भाजलेलं आहे. आता या भाजलेल्या नाचणीच्या पिठामध्ये जे आपण एक ग्लास पाणी घेतलेलं होतं ते पाणी मी गरम केलेलं आहे आणि गरम पाणी याच्यामध्ये ओतत आहे. पाणी ओतलं की असं हलवून घ्यायचं, म्हणजे याच्यामध्ये गुठळ्या होत नाहीत, गाठी तयार होत नाहीत. आता हे शिल्लक राहिलेलं संपूर्ण पाणी मी याच्यामध्ये घालून घेते आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. इथे मी सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये हे चिरून घेतलेला दोन चमचे गूळ याच्यामध्ये टाकते, पाव चमचा वेलची पूड आणि कट करून घेतलेले काजू बदाम याच्यामध्ये टाकत आहे. याच्यामध्ये गूळ विरघळेपर्यंत सतत हलवत राहायचं, म्हणजे गूळ पटकन विरघळला जातो. नाचणीची खीर आहे ती खूप पौष्टिक असते. याच्यामध्ये कॅल्शियम आणि आयर्न भरपूर प्रमाणामध्ये असते. अगदी सहा महिन्याच्या बाळापासून आपण ही खीर बनवू शकतो. तुम्हाला ज्याप्रमाणे पातळ किंवा घट्ट हवी आहे त्याप्रमाणे पाणी कमी जास्त करू शकता. इथे मी गूळ पूर्णपणे याच्यामध्ये विरघळवून घेतलेला आहे. आता कमी गॅस ठेवून आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि दोन ते तीन मिनिट कमी गॅसवरती ही नाचणीची खीर शिजवून घ्यायची आहे.
तीन मिनिट झालेले आहेत. आता याच्यावरचं झाकण काढूया. व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे. अगदी खालून हलवायची म्हणजे खाली लागत नाही. दोन ते तीन मिनिटांमध्ये ही नाचणीची खीर चांगली शिजली जाते. जर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये जास्त क्वां क्वांटिटीमध्ये बनवत असाल तर थोडासा जास्त वेळ शिजवून घ्यायची आहे. ही मी बनवलेली आहे ती कमी क्वांटिटीमध्ये बनवलेली आहे, त्याच्यामुळे दोन ते तीन मिनिटांमध्ये ही नाचणीची खीर शिजली आहे. आता मी गॅस बंद करते. इथे आता मी नाचणीची खीर आहे ती सर्व करत आहे. इथे बघू शकता अगदी छान तयार झालेली आहे. मस्त अशी पौष्टिक गूळ वापरून बनवलेली नाचणीची खीर तयार झालेली आहे. इथे बघू शकता अगदी छान तयार झालेली आहे. तुम्हीही अशा पद्धतीने पौष्टिक आणि गोड नाचणीची खीर बनवून पहा, खूप Tasty लागते. आता मी याच्यावरून थोडेसे ड्रायफ्रूट्स कट करून टाकत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स याच्यामध्ये टाकू शकता किंवा नाही टाकले तरी चालू शकते. तुम्हाला ही नाचणीची खीरची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.